गावाची माती प्रेमळ नाती, गावाची माती प्रेमळ नाती. इरसाल पोरं इथं पोरींच्या गर्द्या, इरसाल पोरं इथं पोरींच्या गर्द्या, एक न धड अव भाराभर चिंद्या. फकडू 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 पैलवान गडी, गावाला भारी पण बायकोला री, या गावाची रीतच न्यारी. गाव भारी पण सतरा कारभारी, आमचं गाव भारी पण सतरा कारभारी, आमचं गाव भारी पण सतरा कारभारी.
अरे लव्या, ती तालुक्या डॉक्टरला फोन केला का रे?
अरे हा, आने वालता ना तू, काय झालं ते?
अरे केलाय मी त्याला फोन, येतो म्हणलाय ते.
पण ती व्यवस्थित करणार रे.
हा त्याला सांगितलंय मादाला जरा ढोस टाकायला सांगितलंय त्याला. काम होतंय पुन्हा माझा दारू नाव काढत नाही.
बघ, नाही तर ऐन टायमाला काहीतरी गोळ करून ठेवायचं ते.
अरे नाही रे, मी समजवलंय त्याला बरोबर.
समज.
बंड्या, दळण पाहिजे.
होय, ठेवतोय दोन.
नक्की द्या.
होय होय.
अरे बरं, तो हनुमाचा फोन आलता का?
आलता, पोचले हाय म्हणलं, व्यवस्थित आहे.
होय, कधी आला काय बोललं का?
नाही, हेच काय बोलला नाही ती.
हां,
नाही, तिथं व्यवस्थित आहे म्हणलं मी.
बरं चालतं.
हां. लागा लव्या फैजा, आंजी लागा हनुमाला लयच प्रेम करत्या.
हा जसं पूजी तुझ्यावर करते तसं.
काय लागा तुझं काय तर असतं बरं का. लागा जा, डॉक्टर आल्या फोन करतो, मी दोन घेतो.
लाजतंय. फोन केल्यावर ये. पप्या कुठे गेले रे?
पुण्याला गेलं रात्री.
कस का?
त्याला माहित नाही उद्या सप्ताह लागा, सगळी मुंबई पुणे माणसं गावाला आली, ती गेले बे. असं चल, डॉक्टर आले, चल.
बरं तुम्ही सांगितलं लक्षात आहे. तसंच बोला.
व्यवस्थित डोस द्या.
माना नाना, अय माना नाना, उठा. क्वार्टर आणले, क्वार्टर. क्वार्टर म्हणल्यावर लगेच चाटते घाल.
फुल चार्जिंगच.
चार्जिंग हो. कशी आहे तब्येत काय?
लगा कशाची काय लगा.
पप्प्या काय काल पुण्याला गेला वाटतं.
पुण्याला गेला आम्हाला न सांगतास काय?
हा उठा जरा, डॉक्टरना जरा पेशंट बघूया.
बर बसा,
ठीक आहे.
झोपा जरा,
झोपा हळूच, नाही जा चाल.
पाय सफाई करा. काय होतंय तुम्हाला?
पोटात दुखतंय.
कुठे एका बोटान दाखवा कुठं दुखतंय.
इथं दुखतंय, इथं. इथे इथं.
जरा दारू जास्त पिते काय?
दारू चपाती संगट कुस्करूनच खायची राहिले दारू आता, बाकीच
दारू तर
लिव्हरला जरा सूज आल्या, दारूमुळे झाल्या.
काय नाही.
हा.
मग काय?
दारू बंद करायला सांगायला पाहिजे.
अहो, ऐकणार तुम्हीच सांगा आता काय.
तुम्हीच सांगा आता.
दारू बंद करायला पाहिजे, या जीवाला धोका आहे तुमच्या.
हा तालुक्याला जाऊन लाकडं आणायला लागते आता.
<laughs> मी गाडगं घेऊन येतो.
अहो आबा, तू तू आता तर दारू सोडा की. तुम्ही गेल्यावर आम्हाला बाजारात भजी कोण आणायचो?
होय लगा सोडतो रे बा. पोरानो चुकलं माझ्याकडं लगा, शिवत नाही लगा आता इथनं पुढं मी दारू.
एवढं उपकार करा आमच्यावर.
होय होय गड्या, तुमचं ऐकतो आता.
बरं गोळ्या देतो, माझ्याकडे पण देतो आणि मेडिकलमधलं पण देतो. या ना, ही जेवायच्या अगोदर सकाळ संध्याकाळ, आणि माझ्याकडचं देतो ते जेवल्यानंतर सकाळ संध्याकाळ.
चल चल ठीक आहे,
ठीक आहे, येतो आता मी. काय वाटलं तर तालुक्यात हॉस्पिटलला या.
घेऊ का आम्ही?
नाही ना, असं
काळजी घ्या, आराम करा.
माझा नाही येतो.
झालं ना तुमच्या मनासारखं?
तुमचं मानावं तेवढं आभार कमीच आहे.
एखाद्या चांगलं होत असेल तर खोटं बोलाय काय आम्हाला पण काय प्रॉब्लेम नाही.
Thank you.
पण डॉक्टर ती खरंच भरलो.
बंडू शेठ तुम्ही बसा आपल्या गाडीत, तुम्ही आपलं उशी घेऊन झोपायच्याच मापाच आहे.
तुम्ही लई लोड घेत जाऊ ना भाऊ,
चला
तेवढं आहे.
डॉक्टर सोडून.
सोडून
चला.
बाबा ही घ्या पाणी. जेवलो असतो की जरा.
थांब की बाळा जरा.
मादा बरं मादा, अरे गाडी कोणाची आलती?
अरे तालुक्यानं डॉक्टर आलता.
मग काय सांगितलं डॉक्टरनं?
काय लका सदा, डॉक्टर म्हटला तू दारू प्याला तर मरशील म्हणलाय बघ मला.
खरं
खरं सांगतो.
लगा महादा, तरी मी तुला सांगत होतो गावात दारूबंदी झाली, सप्ताह बसलाय, आपण दारू सोडूया, नको लगा ही. लगा दारूबंदी झाल्यापासून गावात आपण दारू पित नाही आता. माणसांचा बघण्याचा दृष्टिकोन आपल्याचा बदललाय. घरात गेलं की बायका पोरं खुश दिसते तर त्यांच्या डोळ्यात आपल्याबद्दल लगा इज्जत वाढली. आता गावाची लय नावं ठेवून घेतली आपण गावात माझा. आता वाईस गावाकडं काय तर चांगलं म्हणून घेऊया आपण आणि खरंच दारू बंद करूया लागा माझा.
खरं सांगतो सदा, तू म्हणतोय तसं खरं आहे गड्या. सोडून टाकूया आपण दारू लगा,
लय रे
सोडली पाहिजे लगा.
खरंच माझा सोडूया दारू लागा आपण. आपल्याला का कुणी सुद्धा लागा इज्जत देत नव्हतं रे, पण दारू बंद झाल्यापासून लगा आपल्याकडे वाईस लागा चांगल्या नजरेनं बघायला लागलीत माणसं.
हां सदा, उद्या गावात सप्त्याची दिंडी आहे ना, मला बोलवायली, जाऊ आपण दोघं.
होय की? होय लागा, जाऊ आपण उद्यापासून.
जाऊ जाऊ.
चालतं, येऊ का मग?
ये ये गड्या ये.
अरे पटको आज लयच मजा आली हा.
तेवढा
होय, मजा आली लागा, पण पाय लयच गाफाटलं बरं का आज.
नाच की दान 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 दान.
लई.
अरे पण ती जाऊ दे, अरे पाटील आज सरपंच नव्हतं.
होय यार लागा, मला बी कुठं दिसलं नाही तर.
अरे ओ उनका पाहुना कोणतरी बीमार है, जिले का गाव को गया है वो.
फोन लाव, फोन लाव.
हाँ.
सरपंच राम राम. हरिपाठाला आला नाही तुम्ही आज? अच्छा, हां, काय झालं? बर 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 बर, ठीक आहे. तुम्ही काळजी घ्या तिकडे, आम्ही आहे इकडे बघतो, पोर पोर सगळं हँडल करतो. हां हां, निवांत या, काय गडबड नाही. ओके ओके ओके, हां ठेव.
खरं आहे ना सांगितलेलं?
बरोबर आहे ना?
मग लागा उद्या सरपंच दिंडीला नाही तुम्ही?
अजिबात नाही, आपल्या आपण राहणार.
का रे पोरानो, जेवला नाही?
होय जेवलो की.
हां,
तुम्ही?
जेवला, जेवलं झालं.
महादांना बाटली.
आला का नाही घेत पाणी यायला का? मग दुपारा डॉक्टरनं सांगितलंय कोमट पाणी पी करून म्हणून. आणि आता गड्या मी मनाव घेतलंय माझं पिलू बिला का म्हणलंय की तुम्ही दारू पिल्यावर कसं तर होईल. तेव्हा म्हणलं ह्यात पाणी डॉक्टर पी म्हटलंय म्हणून आणलंय का नो. आता दारूला कधी शिवणार नाही का गड्यानं.
बर बर,
खरं ना?
खरंच केलं का?
बरं झालं अक्कल आली.
खरंच केलं
हे बघा पोरानो, आता आम्ही दोघांनी बी ठरवलंय, हितनं मोर हान क्या पगार दारूला तेवढा हात लावायचा लगा.
होय गड्यानं. नाही गड्या नाही,
नक्की.
गावात सप्ताह बसलाय, आज सप्ताह म्हणजे लगा गावाला आपल्या सणागत आहे काय, त्यामुळे हितनं मोर काय आम्ही
मग काय?
दारूला शिवणार नाही
दारूला शिवणार नाही. आम्ही लय त्रास दिला का गावाला या दारू या नादात, लय जणांचं बोलून बी घेतलं, लय जणांनी ताप बी दिला, शिव्या दिल्या.
तर काय गड्यानं.
आता नाही बाबा.
ते जाऊ दे आता, उद्या दिंडी आहे, सकाळी लवकर यायचं नटून.
बर, होय होय होय.
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे सरपंच पण नाहीत उद्या, ते जिल्ह्याला गेले, तेच पाहुणं कोणतरी लय आजारी.
हां हा, कुणीकडे गेले? होय,
हां, ती येणार नाहीत उद्या.
हां,
काय असेल ते आपल्याला सगळ्यांना पुढवून करायचं आहे काय, तेव्हा नटून या, लवकर या.
बर, होय होय. माझा चल, गोळ्या बिळ्या खाऊन निघवायचं.
इतर पोरांनो आम्ही आता.
पोरांनो येऊ का?
होय होय, या या या.
या या या.
चल, सकाळी करतो मी.
आपल्या आयडिया कामाला आली का नाही शेवटी?
मग काय लागा, दारू बंदच केली सगळी. हा, अरे होतंय नाही होतंय म्हटलं लागा.
आणि तुम्हाला संशय होता माझ्यावर, बोलवलंय का सांगितलंय का?
अरे पण एकाच्या नादान दुसऱ्याने बी सोडली.
होय होय, तेवढं आहे लागा. दादा नाही बंद केली दारू बरं का लागा.
म्हणजे आपण फक्त माझाची बंद करायचं बरं होतो, सदाला बी सोडली गावाचं हित.
होय होय, दोघांनी बंद केली लागा, मग काय.
एका दगडात दोन पक्षी.
जरी पताका लोळ्या ती पताका लोळ्या ती देव ज्ञानोबा तुकाराम, देव ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, देव ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. साधू रिंगण खेळत्यात, साधू रिंगण खेळत्यात, रिंगण खेळ.
मुर्दुंगमणी मुर्दुंगमणी जरा झाडून झाडून गोळून.
मंडपमध्ये कोणी सुद्धा वल्ल करू नका, व्यवस्थित शांततेने यायचंय, एका लाईनीने बसून घ्यायचं.
Hello hello hello.
सुंदर ते दान उभे विटेवरी कडकटेवरी ठेवोनिया. तुळसी हार गळा कासे पितांबर, कासे पितांबर, तुळसी हार जय जय राम जय जय राम जय जय राम.
भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे, भोग सुखाचे सोहळे.